नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज मित्रांनो गोकुल सेवा संस्था तांबेडी गवलेवाडी यांनी नमनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे घाटकोपरमध्ये. आणि तुम्ही माझ्या मागे बोर्ड जे बघताय आणि हाऊसफुल झालेला आहे मित्रांनो. हाऊसफुल करण्यामागे त्या कार्यकर्त्यांची खूप मेहनत आहे मित्रांनो. एवढा मोठा कार्य हॉल हाऊसफुल करणं साधी गोष्ट नाही आहे. तर मित्रांनो आपल्याबरोबर काही मंडळाचे सभासद आहेत, आज आपण त्यांची बरोबर माहिती घेऊया, कसा काय कार्यक्रम हाऊसफुल केला, किती मेहनत घेतली असेल. तर कोकण कलामंचचा पहिलाच मुंबईमधला या वर्षाचा पहिला कार्यक्रम हा हाऊसफुल झालेला आहे मित्रांनो. तर रसिक प्रेक्षकांना धन्यवाद. आणि तर व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याबरोबर मंडळाचे सदस्य सभासद आहेत संकेश भालेकर, त्यांना आपण विचारूया. आज त्यांचा मुंबई रंगमंचावरतील पहिलाच कार्यक्रम त्यांनी लावलेला आहे, तो देखील त्यांनी हाऊसफुल केलेला आहे. मित्रांनो आपण विचारूया. तर दादा काय सांगाल, आज पहिला कार्यक्रम तुम्ही या मुंबई रंग रंगमंचावरती लावलेला आहे, कोकण कलामंच नमन आहे, त्याबद्दल काय सांगाल? कशी काय तुमची तयारी होती, कशी मेहनत घेतली आणि रसिक प्रेक्षकांनी कशी तुम्हाला साथ दिली, काय सांगाल?
प्रथमतः धन्यवाद. मी संकेश भालेकर, गोकुळ सेवा संस्था तांबेडी गौलवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संचलित असे गोकुळ युवा क्रिकेट क्लब मुंबई का कलाक्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये कार्यरत असते. त्या माध्यमातून आम्ही नवनवीन उपक्रम हाती घेत असतो आणि लोकांपर्यंत पोहोचत असतो. अशाच एक हा या वर्षी आम्ही एक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे कोकणची लोककला म्हणजे बहुरंगी नमन. या नमनाचा ध्येय मीन्स आपल्या जी कोकणची कला आहे ती जगभरामध्ये पसरली पाहिजे, या उद्देशाने आपण या कलेला सुरुवात केली. त्याचप्रमाणे एक वि विचार आला संस्थेमध्ये आमच्या मुलांमध्ये की आपण मुंबईसारख्या शहरामध्ये या लोककलेचा एक पाया रचला पाहिजे, लोकांपर्यंत आपण पोहोचवली पाहिजे आपली लोककला, प परंपरा रूढी जी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे, असा एक विचार आला आणि सर्व मुलांनी त्यावरती एकमत करून आम्ही त्या कामासाठी तीन महिने आधी, आज चार जानेवारी आज शो आहे, पण ते ते त्या ह्या शो मागे तीन महिन्याआधी पूर्ण कार्यकर्ते, सभासद आणि सर्व मॅनेजमेंट, सर्व टीम यांचं सर्व खूप मेहनत आहे आणि आज हा शो हाऊसफुल आहे, ते मला सार्थ अभिमान आहे.
तर मित्रांनो बघितलात, आपल्याबरोबर जे सभासद आहेत त्यांनी एक चांगलं आपल्याला दोन शब्द सांगितलेले आहे. तर कोकणची लोककला जपण्यासाठी अनेक कोकणातील विविध मंडळं ही खूप अ, मेहनत घेत असतात आणि हा मला वाटतं तुमचा मुंबई रंगच्या मरी रंगमंचावरतील पहिलाच कार्यक्रम आहे, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पहिलंच खरंच अ, अतिशय उत्सुकता लागलेली आहे या कार्यक्रमासंबंधात, कारण का आम्ही क- क्रिकेट टुर्नामेंट आयोजित करत असतो, महिलांसाठी स्न स्नेह मेळावे आयोजित करत असतो, अ, गाव पातळीवरती आम्ही अ, प- जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी काही उपक्रम राबवत असतो. पण हे जे ल- कोकणची लोककला जो नमन बहुरंगी नमन आहे ते पहिल्यांदाच एक आम्ही मुंबईसारख्या महानगरीमध्ये एक प्रयोग अ, निर्माण केलेला आहे आणि त्यासाठी जे अ, मेहनत आम्ही सर्वांनी घेतलेली त्याचं आज फळ आम्हाला बघायला मिळणार आहे आणि ते जे लोकांचे कमेंट या लोकांचं जे अनुभव असणार आहे ते बघण्यासाठी खूप म्हणजे आतुरता लागलेली आहे.
तर नक्कीच. तर अ, मुंबईच्या रंगमंचावरती हॉल भेटणं म्हणजे हॉल मिळवणं हा देखील एक कठीण अ, काम असतं, तर ते तुम्ही कसं केलात?
ॲक्च्युली तो पण एक मोठा टास्क होता आमच्यासाठी, कारण का आम्हाला जी डेट पाहिजे होती ती डेट मिळवून देण्यासाठी शैलेश कांबळे असतील, आमच्या अ, गोकुळ युवा क्रिकेट क्लबचे सभासद संदीप भालेकर असतील, राजाराम कांबळे असतील, उमेश भालेकर असतील, यांनी खूप मेहनत केली. त्या चॅरिटेबल ट्रस्टबरोबर त्यांच्या अ, भेटून आमचे क- काही गोष्टी सांगितल्या, त्यांना विनवणी केली, मग त्यांनी आम्हाला हॉल मिळवून दिला. पण त्यासाठी पण आम्हाला खूप मेहनत करावी लागली आणि हॉल म्हणजे आम्हाला जी डेट पाहिजे होती तीच उपलब्ध करून दिली. म्हणजे ह्यामागे आमच्या कुठेतरी असं वाटतं प्रत्येक आमच्या उपक्रमामध्ये राधाकृष्ण आमचं गाव गावचं मंदिर आहे, राधाकृष्णाचं मंदिर, ते कुठेतरी आमच्या आमच्यामध्ये सामील होऊन आम्हाला कुठेतरी स्फूर्ती देते आणि आम्हाला मार्ग दाखवते आणि तसंच काहीसं झालं आणि आम्हाला डेट मिळाली.
तर नक्कीच धन्यवाद. अ, तुम्हाला पुढील असेच अनेक कार्यक्रम तुम्ही या मुंबई रंगच्या रंगमंचावर घेतील. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर नमस्कार मंडळी, आपल्याबरोबर अ, मंडळाचे सभासद विनय कांबळे आहेत. तर दादा, काय सांगाल तुम्ही नव पहिल्यांदाच या रंगमंचावरती अ, कार्यक्रम अ, ठेवलेला आहे आणि त्याचं कशा काय उद्देश आहे या कार्यक्रमाचा आणि काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार. अ, सर्वप्रथम अ, तुमचे अ, हार्दिक आभार, कारण की अ, मी पाहिलं आहे की या कार्यक्रमाची जाहिरात जेवढ्या अ, उत्तम पद्धतीने आम्ही करत होतो तेवढ्याच पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अ, सर्व प्रेक्षकांना आवाहन करत होतात, तर त्याबद्दल तुमचं देखील अ, धन्यवाद.
हां.
आणि तुमच्या आणि एकंदरीत सर्वांच्या प्रयत्नाने आमचा हा जा जो अ, बहुरंगी नमनाचा शो आहे तो हाऊसफुल होऊ शकला. आणि याबद्दल सांगायचं झालं सर्वप्रथम तर अ, गोकुळ सेवा संस्था तांबेडे गौळवाडी यांच्या अ, संचालनाने अ, गोकुळ युवा क्रिकेट क्लब हा एक मुंबईमध्ये अ, सामाजिक असो किंवा शैक्षणिक त्या पद्धतीने क्रीडा क्षेत्रामध्ये देखील हा ग्रुप कार्यरत असतो. आणि आम्ही एक पुढचं पाऊल म्हणून एक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आता आम्ही ही प्रथमच आमचा हा पहिलाच आम्ही एक शो जो की दिनेशदादा कुडतडकर यांच्या कोकण कला मंच मुंबई या ग्रुपचा हा बहुरंगी नमन हा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि हा आयोजित करण्याचं मुख्य कारण म्हणजे असं की सर्व कोकणप्रेमी आपल्याला माहिती आहे की बहुतांश लोक हे मुंबईमध्ये स्थित आहेत आणि त्यांना अ, त्यांच्या आपुलकीचा आणि त्यांच्या आवडीचा असा हा कार्यक्रम असतो. आणि मुंबईमध्ये हा जसा अ, जसा गावा गावाला होत असतो कायम, कोणतेही आता हा सीझन सुरू झाला की गाव लेवलला तुम्ही तुम्ही पाहू शकता की प्रत्येक अ, सणाला कोणाकडे पूजा असेल तर हा कार्यक्रम हा ठेवला जात असतो आणि हा परंपरागत आपल्याकडून हा चालत आलेला आहे. परंतु काही कारणास्तव आता अ, मुंबईमध्ये आपल्या जे अ, रसिकजन आहेत, जे ह्या नमनाचे चाहते आहेत, तर त्यांच्यासाठी म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजित करण्यासाठी हा आमचा प्रथमच आमचा हा पहिला प्रयत्न आहे आणि ह्या प्रयत्नाला सर्वांच्या अ, सहाय्याने अतिशय उत्कृष्ट असा सपोर्ट मिळाला आणि हा शो आम्ही हाऊसफुल करू शकलो.
तर दादा, तुम्ही अ, घाटकोपरच का निवडलंय असं की घाट
अ, घाटकोपर निवडण्यामागचा एक अ, पहिला उद्देश की आमच्या म्हणजे वाडीतील देखील बहुतांश लोक हे घाटकोपरमध्ये स्थित आहेत. आमच्या बऱ्यापैकी अ, लोकांचे नातेवाईक असतील आणि मित्रमंडळी देखील हे घाटकोपरमध्ये आहेत. त्याचप्रमाणे सेंट्रल सेंट्रल एक एरिया आहे, म्हणजे ठाण्यापासूनचे लोक, त्याचप्रमाणे दादर मुंबई इकडला जो कोकणी बांधव आहे तो एक सेंटर ठिकाणी म्हणजे घाटकोपर हे पडेल असं आम्हाला वाटलं आणि बऱ्यापैकी आमचं इथे अ, म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रभुत्व असल्यामुळं आम्ही हे घाटकोपर ठिकाण निवडलं होतं.
तर अ, कोकण कलामंचचा कार्यक्रमच ठेवावा असं तुम्हाला का वाटलं?
अ, सर्वप्रथम तर हा कार्यक्रम आम्ही देखील याआधी अ, गावामध्ये देखील पाय पाहिला आहे आणि मुख्य कारण म्हणजे याच्यामधील की आमच्या अ, वाडीतील आणि आमचे बंधू शैलेश कांबळे या नमनामध्ये अ, अतिशय अ, म्हणजे मला वाटतं एक दोन वर्षापासून कार्यरत आहेत. त्यांनी या नमनाच्या ग्रुपमध्ये एक मोलाचा वाटा निवडलेला आहे. तर त्यांच्या ओळखीतून ह्या ग्रुपशी आमची ओळख झाली आणि शो देखील हिट होता. आम्ही यूट्यूबवरती आणि सगळीकडे हा पाहिलेला होता आणि आम्हाला त्यावेळेसच खात्री पटली की हा शो हाऊसफुल होऊ शकतो, म्हणून आम्ही या शोची निवड केली.
तर धन्यवाद, आपण दिलेल्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. तर नक्कीच असेच अनेक कार्यक्रम तुम्ही या मुंबई रंग रंगमंचावरती ठेवालच. तर धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
आपल्या संस्कृतीनुसार कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करतो. दीप म्हणजे प्रकाश, जो अंधकार दूर करतो आणि या ज्ञानाचा आणि शुभतेचा मार्ग दाखवतो. या दीप.
हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.
धन्यवाद. राधाकृष्ण म्हणजे प्रेम, भक्ती आणि एकमेकांच्या प्रती समर्पणाने सर्वोत्तम उदाहरण आणि त्यांची जाहीर कथा आजही आपल्या जीवनातील संतुलन आणि
तांबेडी गौरवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गोकुळ युवा क्रिकेट क्लब कायमच नवनवीन उपक्रम हाती घेत असतो आणि त्यातलाच हा एक कोकणची लोककला असं बहुरंगी नमन या मुंबईसारख्या महानगरामध्ये आपण आयोजित केलं आहे. आणि या सोहळ्यासाठी आलेले सर्व रसिक प्रेक्षक, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर, या मान्यवरांपैकी आपल्याला सर्वांना माहीतच आहे, ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये ज्यांनी शिवसेना वाढवली, शिवसैनिक काय असतो ते ठाणे जिल्ह्याकडे बघितल्यानंतर आपल्याला कळतं. आणि त्यांचं एक सुंदर असं व्यक्तिमत्व जे आपल्या पक्षप्रेमी आणि हिंदुत्व प्रेमी असं एक योगदान दिलेलं आपल्या पक्षासाठी, शिवसेना पक्षासाठी, असे धर्मवीर आनंद आनंद दिघे साहेब यांचे पुतणे केदारजी दिघे दिघे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले. त्यांचं मी संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आमच्या गोकुळ सेवा संस्थेचे अध्यक्ष राजारामजी कांबळे साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
सन्माननीय अध्यक्ष राजाराम कांबळे हे सत्कार करतायत केदारजी दिघे साहेब यांचा. तर सर्व सर्व
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. राजारामजी कांबळे दिघे साहेबांचं स्वागत करताना.
त्यानंतर लगेचच सन्माननीय श्री शंकर शंकरजी माटे साहेब, महागुरु आणि महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट शंकरजी माटे साहेब हे आपल्या समाजासाठी आणि आमच्या मंडळासाठी कायमच मोलाचा असा सहवास आणि प्रत्येक कामामध्ये आम्हाला ते सहाय्य करत असतात, तर त्यांचे देखील मनपूर्वक आभार.
त्याचप्रमाणे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले महाराष्ट्र यादव चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त आणि थोर उद्योजक अशी ओळख असलेले माननीय श्री अविनाशजी कांबळे साहेब यांचं सुद्धा आपण स्वागत करणार आहोत. तरी त्यांचं स्वागत करण्यासाठी रवींद्रजी भालेकर यांना मी विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अविनाशजी कांबळे साहेब यांचं स्वागत करताना रवींद्रजी भालेकर.
त्यानंतर या कार्यक्रमाला आवर्जून असे उपस्थितीचे सीईओ आणि यांच्याबद्दल खास सांगायचं म्हणजे यांनी मागील वर्षी जे आम्ही केलेली होती त्यासाठी मुख्य असे स्पॉन्सर म्हणून नितीनजी सुरेशजी कदम साहेब होते आणि त्यांनी या वर्षी देखील या स्पर्धेसाठी त्यांच्याकडून यासाठी सपोर्ट घोषित केलेला आहे. तर त्यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करेन संदीपजी कांबळे यांनी आपल्या हस्ते यांचा सत्कार करायचा आहे. सर्वांना मी विनंती करेन की जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करायचं आहे,
जोरदार टाळ्या वाजवायचे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण
कारण कारण की त्यांनी मागील वर्षी पूर्ण अशी क्रिकेटची टुर्नामेंट त्यांच्या जोरावरती आम्ही यशस्वीरित्या मुंबई शहरामध्ये पार पाडू शकलो आणि क्रीडा आणि खेळाबद्दल असलेलं त्यांचं प्रेम हे त्यांच्या या कार्यातून कायमच आपल्याला दिसून येते. त्यानंतर गंगारामजी टोपरे साहेब हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. ते आमच्या विविध कार्यक्रमामध्ये आम्हाला सपोर्ट करत असतात आणि महाराष्ट्र यादव चॅरिटी याचे पतपेढीचे ते अध्यक्ष आहेत. मी सुरेशजी बालेकर यांना विनंती करेन की आपण आपल्या हस्ते यांचा सत्कार करायचा आहे. आणि हा बहुरंगी कार्यक्रम ज्यांच्या निरीक्षण निरीक्षणाखाली त्याचप्रमाणे जे या कार्यक्रमाचे निर्माते आहेत असे कोकण कला मंच निर्माते दिलीपजी कुडतड साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करेन की उमेश बालेकर यांना विनंती करेन की आपण आपल्या हस्ते यांचा सत्कार करायचा आहे. दिलीपजी कुडतडकर साहेब आपण लगेचच व्यासपीठावरती यायचंय.
त्यानंतर आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आणि तरुण तडफदार असं एक नेतृत्व घाटकोपर या शहरामध्ये थोर समाजसेवक अशी ओळख असलेले माननीय श्री समाधानजी शिंदे साहेब यांचं सुद्धा आपण स्वागत करणार आहोत. तरी मी रोशन माटे यांना विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करायचंय.
त्याचप्रमाणे त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गणेशजी भगत साहेब, बीजेपी वार्ड अध्यक्ष, हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर सुदेश भालेकर यांना मी विनंती करेन की आपण आपल्या हस्ते यांचा सन्मान करायचा आहे.
विनोदजी बिरकर कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजजवळ यायचंय.
गणेशजी भगत साहेब यांचा सत्कार करतील सुदेश भालेकर. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व मान्यवरांचं स्वागत करायचंय.
त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले विक्रांत विक्रांत भोसले साहेब, संगमेश्वर शाखा मुंबई महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट अध्यक्ष यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी त्यांचं स्वागत करण्यासाठी मी ऋतुकेश भालेकर यांना मी विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
संदीपजी ताजे साहेब थोर असे समाजसेवक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करेन की आपण देखील व्यासपीठावरती यायचे.
त्यानंतर लगेचच आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले श्री यशवंत टोपरे साहेब, माजी सरचिटणीस महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट मुंबई शाखा यांचं सुद्धा आपण स्वागत करणार आहोत. तरी त्यांचं स्वागत करण्यासाठी मी संजयजी भालेकर यांना मी विनंती करेन की त्यांनी स्टेजवर येऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वैभवजी सावंत साहेब, पनवेल विधानसभा संपर्क प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट या पक्षाचे आपण पुढे येतोय. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आमच्या गावचे सुपुत्र आणि ठाणे जिल्ह्याचे ठाणे विधानसभा संपर्क प्रमुख असे पद असलेले तापेडी गावचे सुपुत्र संजयजी ब्रीज साहेब यांचं सुद्धा सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी त्यांचं सुद्धा आपण स्वागत करणार आहोत. तरी त्यांचं स्वागत करण्यासाठी मी दिनेशजी भालेकर यांना मी विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
त्यानंतर विनोद महाडिक साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करेन की आपण व्यासपीठावरती यायचे. त्यानंतर गणेश गणेशजी चुक्कल साहेब यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय विनोदजी मेजर साहेब यांना मी विनंती करेन की आपण व्यासपीठावरती उपस्थित राहायचे आणि रोशन माटे यांना मी विनंती करेन की आपण आपल्या हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे.
त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले दिनेशजी बिरवटकर साहेब, सरचिटणीस शाखा मुंबई यांचं सुद्धा स्वागत.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले दीपकजी गोपाळे यांचा सन्मान करतील उमेश बालेकर. या कार्यक्रमाचे मेन असे शाहीर जे की संदीपजी सावंत साहेब आणि कोकण कला मंचाचे अध्यक्ष संजय कांबळे, त्याचप्रमाणे युवा शाहीर समीर तटकरे यांना मी विनंती करतो.
दोन मिनिटात या पूर्ण रसिक प्रेक्षकांना आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना एक मार्गदर्शन करावं.
संदीप सावंत,
छत्रपती शिवरायांना वंदन करून
संदीप सावंत, संजय कांबळे.
सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाला या व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपण सगळे कोकणातील सगळे रहिवासी, जास्ती बोलणार नाही कारण की कार्यक्रमाला ऑलरेडी एवढा उशीर झालेला आहे, पण मी संदीपजींना एक विनंती करीन आणि आपल्या सगळ्यांच्या संमतीने की येणाऱ्या पुढच्या कुठच्याही कार्यक्रमात लोक ज्या उत्सुकतेने या कार्यक्रम बघण्यासाठी आणले तिकडे आमच्या सगळ्यांचा सत्कार होण्याची काही गरज नाही. याच्यावरचं कारण असं आहे की लोक या गोष्टीला कंटाळतात आणि याची पूर्ण कल्पना आम्हाला आहे. कोकण म्हटलं तर निसर्ग डोळ्यासमोर येतो. कोकण म्हटलं तर आपलेपणा, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा आणि त्याचबरोबर परंपरा, संस्कृती आणि अध्यात्म. कोकणाला जर का खऱ्या अर्थाने कोकणाच्या लोकांनी ज्या पद्धतीने हे सगळं जोपासलेलं आहे, ही परंपरा ज्येष्ठांपासून घेऊन आजच्या तरुणांपर्यंत आणलेली आहे. मला खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला आल्यावरती खरोखर अभिमान आणि त्याचबरोबरीने खरोखर कौतुक वाटतं की हीच परंपरा जशी आपल्या गावामध्ये आपण जी सांभाळतोय, जी वाढवतोय, त्याच पद्धतीने मुंबईत देखील जेवढे आपले कोकणवासी आहेत ते सगळी परंपरा आणि संस्कृती आज तयागत जोपासत आली आहेत आणि यापुढे देखील येणारी पुढची पिढी ही जोपासत राहील अशी अपेक्षा आहे. या कार्यक्रमाला आम्हा सर्वांना बोलवल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो आणि इकडेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब आपल्या बहुमूल्य अशा मार्गदर्शनासाठी.